विद्यार्थी मित्रांनो, हा तिसरा प्रश्न आहे सराव संच 5.1 मधील पी अधिक 8 एका कंसामध्ये आणि पी वजा 3 दुसऱ्या कंसामध्ये आपल्याला दिलेला आहे. त्याचा विस्तार आपल्याला एक्स वर्ग अधिक ए अधिक बी कंसाच्या बाहेर एक्स अधिक ए बी या सूत्रामध्ये आपल्याला करायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक्स बरोबर माहित आहे, दोन्ही ठिकाणी समान म्हणजे पी आहे, ए बरोबर आहे 8 आणि बी बरोबर आहे वजा 3. या संख्या आपल्याला या सूत्रामध्ये ठेवून याचा विस्तार करायचा. मग एक्स बरोबर पी आहे म्हणजे या ठिकाणी पी चा वर्ग होईल अधिक कंसामध्ये ए अधिक बी म्हणजे 8 वजा 3 8 अधिक वजा 3 गुणिले एक्सच्या ठिकाणी पी आहे अधिक ए गुणिले बी म्हणजे 8 गुणिले वजा 3 अशा पद्धतीने त्याचा विस्तार होईल. त्यानंतर पी चा वर्ग जशास तसा अधिक 8 मधून 3 गेला 5 राहिला गुणिले पी म्हणजे इथं 5 पी अधिक 8 त्रिक 24 आणि हे वजा 3 आहेत म्हणजे वजा 24. शेवटी याचं उत्तर होईल पी चा वर्ग अधिक 5 पी अधिक अधिक वजा वजा आणि ह्या 24 या पद्धतीनं याचं उत्तर येईल. यापुढील प्रश्न आहे चौथा, 13 अधिक एक्स दुसऱ्या कंसामध्ये 13 वजा एक्स. आपल्याला याच सूत्राच्या सहाय्याने म्हणजे एक्स अधिक बी ए आणि एक्स अधिक बी या सूत्राचा हा विस्तार आहे. या सूत्रामध्ये आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. त्या ठिकाणी एक्स बरोबर आहे 13, ए बरोबर आहे अधिक एक्स किंवा नाही लिहिलं तरी चालतं एक्स आणि बी बरोबर आहे वजा एक्स. आता याची मांडणी आपल्याला याच पद्धतीनं या सूत्रामध्ये करायची आहे. पहा, एक्स बरोबर 13 आहे म्हणजे 13चा वर्ग होईल अधिक ए अधिक बी म्हणजे एक्स अधिक वजा एक्स आणि त्याला गुणिले 13 परत अधिक ए गुणिले बी म्हणजे एक्स गुणिले वजा एक्स, एक्स गुणिले वजा एक्स यांचा गुणाकार होईल.
आता आपण 13चा वर्ग करूया. 13 13 169 अधिक एक्स मधून हा एक्स गेला तर 0 राहतो, गुणिले 13 अधिक एक्स न एक्स ला गुणलं एक्स चा वर्ग मध्ये एक एक्स ऋण आहे म्हणून ऋण एक्स चा वर्ग. आता याचं शेवटचं उत्तर 169 ला 169 अधिकला अधिक 13 ने जर शून्याला गुणलं तर उत्तर शून्यच येतं, म्हणून इथं लिहायची काही गरज नाहीये. आता अधिक वजा हे वजा आणि हा एक्स चा वर्ग जशाला तसा. आता शेवटी आपण परत पाहूया, 169 ला 169 अधिक वजा वजा होईल आणि हा एक्स चा वर्ग म्हणजेच 13 अधिक एक्स दुसऱ्या कंसामध्ये 13 वजा एक्स या विस्तार जो आहे ते 169 वजा एक्स चा वर्ग अशा पद्धतीने आपल्याला करता येईल. आपण पाहत आहोत विस्तार सूत्रे, त्यामधील 5.1 सराव संच आणि त्याच्यातलं हे पाचवं गणित आणि या गणिताचा विस्तार आपल्याला करायचा आहे. या सूत्राच्या सहाय्यानं x चा वर्ग अधिक a अधिक b गुणिले x अधिक ab या पद्धतीनं आपल्याला याचा विस्तार करायचा. या ठिकाणी जर पाहिलं तर x बरोबर आहे 3x, a बरोबर आहे 4y आणि b बरोबर आहे 5y. हे यासाठी आपल्याला लिहायचं आहे की आपल्याला हे गणित करत असताना ह्या सूत्रामध्ये ठेवत असताना अगदी सोप्या पद्धतीनं गणित लवकरात लवकर करता येत. मग x चा वर्ग म्हणजे 3x चा वर्ग होईल, अधिकला अधिक a अधिक b म्हणजे 4 अधिक 5, 4 अधिक 4y अधिक 5y कंसाच्या बाहेर गुणिले 3x अधिकला अधिक आणि 4 गुणिले 5 म्हणजे 4y गुणिले 5y यांचा गुणाकार होईल. म्हणजे 3x चा वर्ग म्हणजे इथं होईल 9x चा वर्ग अधिक त्या दोघांची बेरीज होईल 4 आणि 5 9, y गुणिले 3x अधिकला अधिक आणि 4 5 20, y ने y ला गुणलं म्हणजे y चा वर्ग झाला.
परत आपल्याला हे 9 एक्सचा वर्ग जशास तसा अधिक 9 त्रिक 27, इथं वाय आणि इथं एक्स आहे म्हणून आपण याला एक्स वाय लिहूया, अधिक 20 वायचा वर्ग. हे तुमचं फायनल आन्सर असेल. 3 एक्स अधिक 4 वाय आणि 3 एक्स अधिक 5 वाय बरोबर त्याला असं लिहू आपण 3 एक्स अधिक 4 वाय आणि 3 एक्स अधिक 5 वाय बरोबर जो विस्तार होणार आहे तो होणार आहे 9 एक्सचा वर्ग अधिक 27 एक्स वाय अधिक 20 वायचा वर्ग. त्यापुढील सहावा प्रश्न आहे 9 एक्स वजा 5 टी आणि 9 एक्स अधिक 3 टी या गणिताचा आपल्याला विस्तार करायचा आहे. या ठिकाणी 9 एक्स बरोबर एक्स बरोबर आहे 9 एक्स, ए बरोबर आहे वजा 5 टी आणि बी बरोबर आहे 3 टी आणि या गणिताचा आपल्याला विस्तार करायचा आहे. तर पहा, एक्स अधिक ए आणि एक्स अधिक बी या पद्धतीनंच हे गणित आहे. तर इथं एक्स चा वर्ग बरोबर आहे 9 एक्स चा वर्ग अधिक कंसामध्ये वजा 5 टी अधिक 3 टी गुणिले 9 एक्स अधिक ए गुणिले बी म्हणजेच वजा 5 टी गुणिले 3 टी. आता 9 एक्स चा वर्ग म्हणजे 9 एक्स चा वर्ग करायचा आहे म्हणजे 9 9 81 एक्स चा वर्ग. आता या ठिकाणी जर पाहिलं 5 मोठी संख्या आहे, 3 लहान संख्या आहे, 5च्या पुढं वजाचं चिन्ह आहे, 5तून 3 गेले म्हणजे अधिक वजा 2 टी गुणिले 9 एक्स अधिक या ठिकाणी वजा 5 आणि अधिक 3 आहेत, 5 त्रिक 15 वजाचं चिन्ह टी गुणिले टी म्हणजे टी चा वर्ग अशा पद्धतीने होईल. यानंतर आपल्याला याला सोडवायचं आहे अजून 81 एक्स चा वर्ग अधिक अधिक वजा वजा आणि 2 गुणिले 9 म्हणजे 9 दोन्ही 18 आणि हा एक्स टी किंवा टी एक्स असं लिहिलं तरी चालतं, अधिक परत अधिक वजा वजा आणि हा 15 टी चा वर्ग या पद्धतीने याचं उत्तर आपल्याला लिहिता येईल. याचाच अर्थ 9 एक्स वजा 5 टी आणि 9 एक्स व अधिक 3 टी याचा विस्तार जो आहे तो 81 एक्सचा वर्ग वजा 18 एक्स टी वजा 15 टी चा वर्ग अशा पद्धतीने होईल.